सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरिनाम सप्ताह, मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.
आणि पोरांना माझी विनंती आहे, चांगलं वागा, निर्व्यसनी जीवन जगा. आणि वावर आहे तर पावर आहे, वाहू द्या कर्ज, किती कर्ज वाहू द्या. मी तर म्हणते ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द, वाहू द्या कर्ज. बरोबर आहे का नाही? एखादी लाट आली तर होई ना कर्ज माफी, तुम्हाला काय टेन्शन आलं? बँकेच्या साहेबाचा फोन आला किंवा घरी आला ना, बायकोला म्हणे चल 2 कप चहा स्पेशल टाक, साहेबाला दे आणि मला दे. साहेब टेन्शन मध्ये आला पाहिजे, याच्यावर एवढं कर्ज आहे तरी हे मला चहा पाहिजे तर पे चहा. आणि बँकेच्या साहेबाचा जर फोन येत असला ना तुम्हाला लई तीनदा तीनदा मेवणीला फोन लावा. मेवणी बाईला म्हणला साहेबाचा फोन येऊ राहिला, वेटिंगला फोन दिसला पाहिजे, बोलत राय बोलत राय बोल बोल बोलत राय बोलत राय, त्याचा फोनच नाही लागला, काय काय बिघडलं तुमचं? आणि माझे हात जोडून विनंती गाड्या तुम्हाला, हे 50,000 आणि 1 लाखासाठी फाशा घेऊ नका गाड्या. ए आपण ज्ञानोबा तुकोबा गजानन बाबाची सेवेकरी भक्त आहे, अरे या देवानी करू नका रे. अरे तुम्ही एक फाशी घेऊन जाणार, पण या आईबाईचं काय होणार, हिला पोरं आहे त्यांचं काय होणार, ते बाप कोणाला म्हणणार, आईचं काय होणार, बापाचं काय होणार, विचार केला का? तुम्ही एकटे निघून जाणार, पण जे मागं राहिले त्यांचं काय होणार, विचार करायसारखी गोष्ट आहे. म्हणून फाशी घेऊ नका. आणि लय मरायची हौस आली ना, लय मरायची हौस, मरायच्या आधी मला एक फोन करा, पण मरू नका. तुम्ही म्हणशाल कशाला? या बघा मी एवढी श्रीमंत नाही, पण माझ्या ज्ञानोबा तुकोबा आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि गजानन बाबाच्या कृपा आशीर्वादानं मी एवढी श्रीमंत नाहीये, पण ज्याला मरायचं आहे ना त्यांना मरायच्या आधी मला एक फोन करा. तुमची वृंदावनला फुकट राहायची व्यवस्था मरेपर्यंत करते, फक्त तिथं जाऊन झाडलोट करा, काहीच करू नका, काहीच करू नका, फक्त मरू नका गाड्या, एवढीच विनंती, मरू नका. आणि आता धंदे कुठं राहिले, कामधंदे राहिले, बिझनेस राहिले, नोकऱ्या राहिल्या का पोराव? वावर आहे तर पावर आहे, पुरींला सोपं आहे. पुरींनी 16 सोमवार केले, रुक्मिणी स्वयंवराचं पारायण केलं का पुरीला चांगला नवरा भेटतो. SP PSI collector, तुमचं काय आहे? तुम्हाला शिकावं लागत, तुम्हाला एज्युकेटेड व्हावं लागत, तुम्हाला काहीच करावं लागत नाही, फक्त शिक्षण पुरीला सोपं आहे. म्हणून माझी विनंती आहे, पोरावं इकडं तिकडं बॉमट्या मारी हिंडू नका, आपल्या वावरात कष्ट करा. अरे वावर आहे तर पावर आहे, एक एकर असू द्या, इंटरनेटवर शोध लावा, ठिबक सिंचन तुषार सिंचन शेती करा. कोण म्हणतं शेती परवडत नाही, काळी आई आहे. अरे मनभर कणभर टाकलं तर मनभर दिती, मुठभर टाकलं तर आठवाभर दिती. कोण म्हणतं शेती परवडत नाही, फक्त शेती घरच्यांनी सगळ्यांनी केली पाहिजे. रोजानं शेती दिली का वाटुळं झालं महाराज. तुम्ही एवढ्या शिकेल बाया केल्या, हा नाव बायको म्हणून घरी आणल्या, ती फोनवरच बाया तपशी, ती फोनवरच सांगती पगार द्या. बाई वावरात गेली पाहिजे, छत्री घेऊन का जाईना, काळी का पडाना, तू जाय वावरात, बांधावर बसून पाय बाया किती आल्या, काम करत्या का, उठल्या का, बसल्या का. आणि नवऱ्याला सांगितलं पाहिजे, आणि नवऱ्यानं बी वावराला गारका दिला पाहिजे. शेती सगळ्याची आहे, वावराला शेतकऱ्यानं गारका दिला पाहिजे. काँग्रेस उगलंय का, हरळ आली का, वागणक आली का, फवारा मारायचा का, बी आता किती टाकायचं काय, माफ केलं पाहिजे महाराज. शेतकऱ्यांना लक्ष दिलं पाहिजे. शेती कोण म्हणतं परवडत नाही, सगळ्यांनी मिळून शेती केली तर काळी आई परवडती.
सोन्यासारखं पीक देती काळी आई. नुसती फोनवर शेती, ए बाया किती आल्या ग, आमक्या आमक्या द्या पगार त्यांना सोडून. हे मोबाईलवर पगार, बाया नाही मोजल्या. ज्याला शेतीची काळजी त्यांना सकाळ संध्याकाळी शेतीला गरका मारला पाहिजे. अहो मी तर किती दिवस कीर्तनाला बाहेर असू द्या, 8 राज्यात कीर्तनाला जाते, पण मी 8 दिवसांनी जरी घरी गेले ना तर पहिली वावरात पळत जाते. मला तर शेतीची इतकी आवड आहे, इतकी आवड आहे. मी माझ्या वावरात गेले ना अशी कातू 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 काँग्रेस उपटी ते माझ्या शेजारच्याच्या वावरात फेकीते. मी विचारूच नका महाराज, शेती करावं. कोण म्हणतं शेती परवडत नाही? स्वतः सगळ्यांनी शेती केली तर शेती परवडती. बायांना सुद्धा सांगते, शेती ना जा, त्या बिचाऱ्या कष्ट करतात, आल्यात आपल्या वावरात कामाला, बोला त्यांच्या संग. अगं 9 दिवस 9 रंगाच्या साड्या घालण्यापेक्षा एक करा, वावरात कामाला आणणाऱ्या बाईला एखादी जुनी साडी द्या, जा देव देवी पावली, तुम्हाला काही करायची गरज नाही महाराज. मला हीच साडी पाहिजे. अगं तो साड्या घेऊ घेऊ तो पार बाजार इकायला झाला महाराज, वावरं इकायला काढले त्यांना. एकीनं 9 महाराज 9 दिवस 9 रंगाच्या साड्या निसली, 3500 बिल आलं दसऱ्याच्या दिवशी. तो म्हणे आता काय करावं, म्हणे काहीतरी इकावं लागत तेव्हाच बिल भरावं लागत. आणि हे 9 रंगाच्या 9 साड्या निसली. लक्षात ठेवा, कामाला येणाऱ्या बाईला साडी द्या, झाली तुमची दुर्गाष्टमी. काय करायची गरज आहे तुम्हाला? आणि धंदे राहिले का आता? हा सगळे धंदे चालले ना. एक जण तर गुजरातला चालला होता, एक जण गुजरातला चालला होता. त्याला एका पाहुण्याने विचारलं कुठं चालले, म्हणे गुजरातला चालले. म्हणे कमून? म्हणे सगळे धंदे पाणी रोजगार तिकडं चालले म्हणून मी गुजरातला चाललो. तो म्हणला तुला गुजरातला जायची गरज नाही, आता गुजरातमध्येच महाराष्ट्र जाणार आहे, आता महाराष्ट्रच गुजरातमध्ये जाणार आहे, तेव्हा तुम्ही म्हणू नका कुठे नेऊन ठेवला माझा महाराष्ट्र. लक्षात ठेवा, ते नाही का मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, सगळे धंदे गुजरातला घेऊन जाईन. मी कोणाच्या विरोधात नाही बरं का, पण मला काय सांगायचं ऐका. संगमनेरचा आमचा गायछापचा प्रकल्प आहे, लय जवळ आहे, लाख लाख लोक तिथं काम करतात महाराज. गेला तो प्रकल्प, झाले ना आपले पोरं उघडे महाराज. काय राहिलं? शिर्डी शिंगणापूरला आमच्या लोकांच्या जमिनी होत्या महाराज, आपले लोक लाजले. पप्याला म्हणलं नारळाचं दुकान टाक, आणि मी पाटील आणि नारळ, आणि मग गप मर आता. आईला म्हणलं, आई नवरा म्हणला बायकोला, अगं पप्याला समजून सांग, आपली रोड टच जागा आहे, एखादं नारळाचं दुकान टाक फुलाचं. आणि तो का बाया नारळ इकिन का फुलं इकिन का, आणि मा पप्या काय फुलं इकायला जन्माला आला का? गेल्या जमिनी सगळे बाहेरचे देशातले आणि राज्यातले लोक आहे तिथं, सगळे बाहेरच्या राज्यातले शिर्डी स्थानिक थोडे थोडे दुकान आहे, नाही असं नाही, ज्यांना कळालं त्यांनी ठेवले, ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांचे पोरं तिथं काय करते माहिती का? येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, हान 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 हान, आना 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 आना, सरळ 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 किन्नर आहेत काही काही पोरं महाराज. गेल्या जमिनी म्हणून वावर आहे तर पावर आहे, काळाची गरज आहे. आणि आपल्या वारकरी संप्रदायाने शिकवेले महाराज, एवढे सप्त्यात एखादा राजकारणी आला त्याला आदराने घ्या, कोणत्या पार्टीचा येऊ द्या.
कोण्या पार्टीचा येऊ द्या महाराज, कोण्या पार्टीचा आला ते बिचारे काहीतरी देतात आपल्याला. आपल्या संप्रदायाने सगळ्याला यारे यारे लान थोर याती भलती नारी नर. कुणी आलं, कोणत्या पार्टीचा माणूस येऊ द्या, कोण्या येऊ द्या, भांडण तंडण करू नका. उलट ज्या पार्टीचा माणूस आला ना आमचे, तुम्हाला सांगते, घड्याळाचा माणूस आला ना तर लगेच टाळकऱ्यांनी म्हणायचं घडी घडी काळवाट यांची पाहे, अजून किती आहे अवकाश. घड्याळाचा माणूस आला, घड्याळाचं प्रमाण झालं. कमळाचा माणूस आला, वचन आहे का कमळापती, माझी रंगाची विनंती. धनुष्याचा माणूस आला, धनुष्याचा तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे. अपक्ष आला, अपक्ष पांगोळा झालो देवा. नाही हात ना आहे ना प्रमाण महाराज, नाही असं नाही ना. कोण्या पार्टीचा माणूस येऊ द्या, फक्त आपल्या संप्रदायात येऊ द्या, द्या ना ते बिचारे आपल्याला. मला लाज सोडून भगवंताचं नाम घ्या आणि लाज सोडून परमार्थ करा. मग शीतलताई देवाचं नाव घ्यायचं कसं? विठोबा रखुमा हे
विठोबा
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
भीष्मापण केला करा धनुर्धरा रक्षियले. भीष्माचा पण देखील खरा केला आणि भगवंतानं धरून धरा अर्जुनाचं रक्षण केलं. मग तुकोबाराय म्हणतात मला साक्ष आली म्हणून तो चित्तामध्ये धरला, डायरेक्ट भैरवी लावा. आता
तुका म्हणे साक्षी तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती.
तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती, तुका म्हणे साक्ष हाती.
धरियला तो चित्ती धरियला, ऐसी अशी शरण जावे, ऐसी अशी शरण जावे, ऐसी अशी शरण जावे, ऐसी अशी शरण जावे.
चित्ती धरियला, तो म्या चित्ती धरियला, ऐसी शरण जावे, ऐसी शरण जावे, ऐसी शरण जावे, ऐसी शरण जावे.
तुका म्हणे साक्ष हाती तो म्या चित्ती धरियला, ऐसी आसी शरण जावे. शक्ती जीवेन वंची यथामती यथावकाश. माझे गुरुवर्य वैकुंठवासी माणिकगिरीजी बाबा महिपती बाबा यांच्या कृपाशीर्वादानं अभंगाचा सरळ भावार्थ मांडला. ज्ञानसागरासारखा अथांग आहे, पण थोडंसं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी केला. गुणीजन मृदुंगाचार्य, गुणीजन टाळकरी, सगळ्याचे नावं मला माहीत नाही रे राजा हो, पण सगळ्याचे नावं घेतले असं समजा बरं का. हं, आणि मीच घेतले पाहिजे असं काही नाही. संक्रांतीला तुमच्या बायका घेतील ना रे बाबा हो, बरोबर आहे की नाही? सगळे राग नका मानू बरं का माझा, पण मी सगळे बाबा तुम्ही तरी ना मला नावं सांगा यांचे पटापटा. संतोष दादा अजून, प्रदीप दादा अजून, विजय भाऊ, भारत दादा, भागवत दादा, जे मेन मेन होते त्यांचे घेतले. भाऊ आहेत, वैभव भाऊ आहेत आणि गजानन भाऊ आहे. हॅलो, तुमचे नाव राहिले राहू द्या ना माय. असो, महाराज सगळ्यांचे ऋणानुबंध व्यक्त करते. एकदा प्रेमानं वरती हात करा, 2च मिनिटात कार्यक्रम संपेल. सगळ्यांनी वरती हात करा, लाजू नका, सगळे करा, बाया गडी सगळे करा. आपल्याला भजन घ्यायचंय, भजन सगळे करा, मागचे करा, अण्णा करा, सगळे करा, लाजू नका. वा, चला दिलीपराव, सगळे माणसांनी वर हात केले, आपण दोघं चहा घेऊन येऊ. चला सरळ करा. हे बघा मी केले, आता करा बरं, लाजायचं नाही, एकदम दणक्यात भजन का साक्षात वृंदावन आणि साक्षात शेगाव आणि पंढरपूर इथं अवतरला असं आलं पाहिजे लक्षात. राधे राधे हो राधे राधे
राधे राधे हो राधे राधे
राधे राधे हो राधे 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 हो राधे राधे
हो राधे राधे बोल राधे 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 बोल राधे राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे हो राधे राधे.
हो हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे,
हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे.
हो हम भी बोलो राधे राधे, तुम भी बोलो राधे,
हम भी बोलो राधे राधे, राधे राधे.
जय हो. शंकर जी के डमरू से आ जाए. राधे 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 बोलो राधे राधे, राधे राधे ओ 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 राधे राधे, हो राधे राधे बोल राधे राधे,
राधे राधे हो राधे राधे, जय हो. ए राधे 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 राधे
राधे राधे राधे राधे राधे
जय श्री राधे
राधे राधे राधे राधे राधे राधे राधे राधे.
कन कन में गण गनात बोते गुरु गजानन माऊली.
गण गणात बोते गुरु गजानन माऊली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन माऊली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन माऊली.
हो शेगाव निवासी भक्तगण बोले गुरु गजानन माऊली.
भक्तगण बोले गुरु गजानन माऊली.
हो धामक निवासी काका बोले गुरु गजानन माऊली.
भारत बोले गुरु गजानन माऊली.
हो भारत भूका कन कन बोले गुरु गजानन माऊली.
भारत भूमिका
मन बोले गजानन माऊली.
हो जय गजानन माऊली, हो गुरु गजानन माऊली.
जय गजानन माऊली, हो गुरु गजानन माऊली.
हो जय गजानन माऊली, हो गुरु गजानन माऊली.
योगी
हो जय गजानन माऊली, हो गुरु गजानन माऊली.
शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय.
गुरु गजानन
पंढरीनाथ.
गजानन महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई माता की, उमापती हर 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 हर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे धामक, तालुका नांदगाव खांडेश्वर, जिल्हा अमरावती. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ धामक.